नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जे बांधकाम कामगार ज्या योजना आहेत, ज्या बांधकाम कामगाराची नवीन नोंदणी दोन हजार चोवीसमध्ये आता सध्या झालेली आहे, त्या बांधकाम कामगारांना पाच हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य म्हणून मदत मिळणार आहे. तसेच त्यांना भांडी संच व सेफ्टी किट मिळण्यासाठी काय करावं लागेल याबद्दल आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तरी त्यासाठी त्यांना बांधकाम कामगाराची जी पावती आहे, रजिस्ट्रेशन झालेली रजिस्ट्रेशन नंबर, तसेच जी पावती आहे आपली जी रजिस्ट्रेशन झालेली पावती आहे आपण स्क्रीनवर दाखवत आहोत ती पावती ती पावती त्यांना लागेल. त्याचबरोबर जो फॉर्म आहे जे आपल्याला भांडी संच मिळण्यासाठी तो फॉर्म पण त्यांना भरून द्यावा लागेल. त्यानंतर तसेच त्यांना जी सेफ्टी किट जी पेटी आहे बांधकाम कामगारांना ती पेटी पण जे नवीन नोंदणी झालेली आहे त्या बांधकाम कामगाराला ती पेटी पण मिळणार आहे. तसेच जे बांधकाम कामगाराची नवीन नोंदणी कशी करायची याबद्दल आपण व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. पाहिल्यानंतर जशी नोंदणी केलेली आहे आपली नोंदणी एक ते दोन ते तीन महिन्यामध्ये आपली नोंदणी अप्रूव्हल होते. अप्रूव्हल झाल्यानंतर आपल्याला जी पावती भेटते रजिस्ट्रेशन नंबर तसेच एक रुपया भरून आपली जी नोंदणी आहे ती नोंदणी पावती आपल्याकडे असणे गरजेचे आहे. नसेल तर आपण जवळील सी एस सी सेंटर तसेच बांधकाम कामगार विभागामध्ये जाऊन आपण बांधकाम कामगार विभागामध्ये जाऊन आपण ती पावती घेऊ शकता. तिथे जाऊन आपली नवीन नोंदणी तसेच आपलं ओळखपत्र तसेच लेबर कार्डसाठी कसा अप्लाय करायचं, कसा फॉर्म भरायचा यास याचा पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, तो पण आपण आपल्या N S B digital Marathi चॅनलला पाहू शकता. तसेच बांधकाम कामगाराच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत याबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे. तर नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर आपले जे पूर्ण व्हिडिओ आहेत बांधकाम कामगाराचे ते आपल्याला पाहायला मिळतील. तर आपण बांधकाम कामगार योजनेबद्दल माहिती हवी असल्यास आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही होती महत्त्वाची माहिती मित्रांनो. धन्यवाद.